नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली कमिटी बरखास्त करून धनगर जातीचा आदिवासी जमातीत समावेश न करण्याबाबत व इतर समस्यांबाबत मुख्यमंत्री Maharashtra राज्य EknathShinde यांना निवेदन देण्यात आले आहे. हे निवेदन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने देण्यात आले. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की नुकतेच धनगर जातीच्या लोकांची पंढरपूर येथे आदिवासी जमातीचे धनगरांना आरक्षण मिळण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू असून त्या अनुषंगाने मुख्यमंत्री EknathShinde तुमच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावर धनगरांची बैठक घेऊन मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांची कमिटी धनगर व धनगड एकच आहेत असा GR काढण्यासाठी कमिटी स्थापन केली. उच्च न्यायालय मुंबई व सुप्रीम कोर्टाने धनगड जमात असून धनगर जात असून हे दोन्ही भिन्न जाती जमाती आहेत, त्यामुळे धनगरांना आदिवासींचे आरक्षण देता येणार नाही असा निकाल देण्यात आला. Maharashtra त आरक्षणाच्या नावाखाली मणिपूरसारखी घटना घडवण्याचे षडयंत्र हे महायुती सरकार करत आहे. तरी मुख्यमंत्री EknathShinde आपण स्वतःच्या स्वार्थासाठी येणाऱ्या काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर डोळा ठेवून आदिवासींचा बळी घेण्यासाठी धनगर जातीला आदिवासी जमातीचे आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. असे झाल्यास सर्व आदिवासी जमातीवर अन्याय होईल. तरी असा निर्णय झाल्यास आदिवासी समाज देशोधडीला लागेल. तरी असे कृत्य शासनाने करू नये. धनगड जमात व धनगर जात वेगळी असून मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली कमिटी बरखास्त करावी. Tata Institute of Social Science यांनी धनगर जात व आदिवासी जमात संदर्भात अभ्यास करून शासनाला अहवाल सादर केला आहे. तो अहवाल शासनाने जाहीर करावा व धनगर जातीला आदिवासींचे आरक्षण देण्यात येऊ नये. पेसा पदभरती तात्काळ करण्यात यावी. 6 जुलै 2017 रोजी सुप्रीम कोर्टाने बोगसांनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींची तात्काळ पदभरती करण्याचे आदेश दिले आहे. त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी असे या निवेदनात म्हणण्यात आले आहे.
3 दिवसापूर्वी Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगरांच्या शिष्टमंडळांची मीटिंग लावून सह्याद्री अतिथीगृहावरती धनगड आणि धनगर हे एकच असल्याचा GR काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली. ती कमिटी आदिवासींवरती अन्याय करणारी आहे. माननीय हायकोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येणार नाही, कारण धनगर ही जात आहे, आदिवासी ही जमात आहे, त्यामुळे त्यांचं संस्कृती परंपरा वेगळी असल्याने धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. हे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आहे. तरीही जाणून बुजून हे मिंदे सरकार आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि Tata Institute of Social Science यांना 2014-15 साली आदिवासी आणि धनगरांचं संरक्षणाचं काम दिलं होतं. Tata Institute of Social Science टीसने अहवाल राज्य शासनाला सादर केला आहे की धनगर आणि आदिवासी संस्कृती वेगळी असल्यामुळं धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. तरीही तो सर्वेक्षणाचा अहवाल टीचचा जाहीर केला न करता यांनी ही खारगे समिती स्थापन केली. ही खारगे समिती आदिवासी बळी घेणारे असल्याने जर GR निघाला तर आदिवासींवरती मोठा अन्याय होईल. त्या निषेधार्थ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आज आम्ही हे निवेदन पाठवणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर आदिवासी भागातलं जे पाणी आहे मुंबई मराठवाडा जाणार आहे ते आम्ही रात्रीतून त्या नळकांड्या सगळ्या फोडून टाकून मुंबई मराठवाड्याचं पाणी बंद करून टाकू. त्यासोबत आदिवासी भागातून सर्व रेल्वे देश संपूर्ण देशात जाती, कसारा घाट असू द्या, कोणत्या भागातून जी रेल्वे जाती त्या रेल्वेच्या पटऱ्या आम्ही रात्रीतून उकरून फेकून देऊ. त्यामुळे शासनाने सरकारने आताच जागे होऊन तो GR रद्द करावा. आदिवासींवरती होणारा अन्याय हा थांबवावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या 25 आरक्षित जागा आहेत ती त्या तुम्हाला एकही मिळू देणार नाही. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कट कारस्थान आदिवासी करतात, हे कट कारस्थान आम्ही हाणून पाडू आणि आदिवासीच्या नादाला कोणी लागू नये. विधानभवन मुंबई येथे सर्व आदिवासी आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, खासदार, सर्व संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व पक्षात आदिवासी समाजाचे असलेले कार्यकर्ते सगळ्यांची एक वैचारिक बैठक होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये या खरगे समिती संदर्भाच्या विरोधात आणि या महायुती सरकारच्या विरोधात एक निर्णय घेतला जाईल आणि पुढील आंदोलनाची दिशा 23 सप्टेंबर 2023 रोजी ठरवण्यात येईल.
जबाबदारी न्याय हक्काची.